अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, आज पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी. बघा, लॉ ऑफ अट्रॅक्शन जे उपाय तुम्हाला ऐकायला आवडतात, जे उपाय मला सांगायला आवडतात आणि तेच उपाय तुम्हाला करायलाही आवडतात. खरं तर लॉ ऑफ अट्रॅक्शन ब्रह्मांड, ब्रह्मांडाची युनिव्हर्सची शक्ती जी आपल्या आयुष्यात आपल्या अशक्य असणाऱ्या सर्व इच्छा पूर्ण करून देते. मग आपल्या प्रत्येक व्यक्तीच्या काही ना काही इच्छा हे असतात. कधी आपल्याला गाडी घ्यायची असते, कधी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीचा आपल्याला विवाह करायचा असतो, कधी स्वतःचं घर असावं असं आपल्याला वाटते, मुलांचं उच्च शिक्षण व्हावं असं वाटते, आपल्याकडे पैसा असावा, आपल्याकडे धन असावं, प्रत्येक गोष्ट आपल्याकडे असावी असं आपल्याला वाटते. प्रत्येकाची इच्छा ही वेगळी असू शकते. काही लोकांच्या चार इच्छा असतील, काही काहींच्या दहा इच्छा इच्छा असेल, काही काहींची एकच असेल, पण ती इच्छा पूर्ण व्हावी असं प्रत्येकाला वाटत असेल. त्यासाठी आपण दिवस रात्र झटतो, प्रयत्न करतो, सगळं काही करतो, पण तरीही आपलं नशीब आपल्याला साथ देत नसेल, तेव्हा आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनकडे वळतो. लॉ ऑफ अट्रॅक्शन युनिव्हर्सची शक्ती जी आपल्या पाठीशी राहते, जी आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळवून देते आणि कितीही कठीण असणारी आपली जी काही इच्छा असेल तर ती पूर्ण करते. आज मी तुम्हाला याच युनिव्हर्सचा, याच ब्रह्मांडाच्या शक्तीचा एक असा उपाय सांगणार आहे जो आपल्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छा पूर्ण करेल. फक्त एकवीस दिवसात तुम्ही ब्रह्मांडाकडे, युनिव्हर्सकडे जे मागाल ते तुम्हाला मिळेल. या सेवेचा असंख्य लोकांना अनुभव आल्यानंतर आज मी तुम्हा सगळ्यांना हा उपाय जो आहे तो शेअर करणार आहे. बघा, फक्त लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय करत असताना एकच गोष्ट लक्षात ठेवा, पूर्ण पॉझिटिव्ह. तुम्ही एका क्षणाला जरी निगेटिव्ह राहिलात, निगेटिव्ह विचार मनात आला तर तो उपाय फेल जातो. या उपायामध्ये शंभर टक्के पॉझिटिव्ह राहिलात तर तुम्हाला मी सांगते एकवीस दिवस खूप झाले, अकरा दिवसांच्या आत तुम्हाला याचा जो अनुभव आहे तो येऊन जाईल. आता तुमच्या चार इच्छा असतील, पाच इच्छा असतील, कितीही इच्छा असेल तर तुम्हाला हा जो उपाय आहे तो एकाच इच्छेसाठी करायचा आहे. आपली एक इच्छा पूर्ण झाली की त्याच्यानंतर मग दुसरी, दुसरी इच्छा पूर्ण झाली की मग त्याच्यानंतर तिसरी, असं टप्प्याटप्प्याने आपल्याला आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करायच्या आहेत. आता सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे बघा, हा जो उपाय आहे तो कुठल्याही एका दिवशी, जो दिवस जो वार तुम्हाला आवडतो त्या दिवसापासनं, त्या वारापासनं सुरू करा. फक्त एकच लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहात त्याच्या एक दिवस अगोदर पूर्ण स्वतःला शांत करा, पॉझिटिव्ह करा आणि तिथून हा उपाय करायला सुरुवात करा.
सकाळी जेव्हा आपण सकाळी उठतो, म्हणजे तुम्ही आता सांगाल ताई मी दहा वाजता उठते, मी नऊ वाजता उठते, मी आठ वाजता उठते, तेव्हा उपाय करू का? नाही. जी युनिव्हर्सची, ब्रह्मांडाची जी शक्ती असते ती ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी खूप जास्त प्रमाणात असते. इतर इतर वेळेस तुम्ही नऊ, दहा, सातला जेव्हा तुम्ही हा उपाय कराल तेव्हा जो औरा तुमचा पॉझिटिव्ह असेल त्याच्यापेक्षा डबल औरा, म्हणजे जो जिथे आपण असतो तिथला जो भाग आहे तो डबल पॉझिटिव्ह हा ब्रह्ममुहूर्तावरती असतो. त्यामुळे ब्रह्मांडाचे उपाय करत असताना ते ब्रह्ममुहूर्तावरती करायचे. म्हणून एक सकाळी साडेपाच ते सहा या दरम्यान तुम्हाला हा उपाय करायचा आहे, फक्त दहा मिनिटं. काय करायचं, एक छान वही घ्यायची, एक छान नवी कोरी करकरीत वही घ्यायची. त्या वहीच्या वरती पहिल्याच पानावरती तुमच्या म्हणजे तुम्ही ज्या देवांना मानता त्यांचं नाव लिहायचं. आता समजा जेव्हा मी ही वही घेतलेली होती तेव्हा मी श्री स्वामी समर्थ असं छान लाल रंगाच्या पेनाने लिहिलं होतं. वहीच्या पानावरती श्री स्वामी समर्थ असं लिहिलेलं. तुम्ही ज्या देवांना मानता त्यांचं नाव लिहा, ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरं पान, वहीचं दुसरं पान ओपन करा आणि त्याच्यावरती आपली इच्छा लिहा. इच्छा लिहित असताना तुम्हाला ती इच्छा पूर्ण पॉझिटिव्हिटीली लिहायची आहे. समजा हा उपाय तुम्ही करत आहात नोकरीसाठी, तर तुम्ही कसं लिहिणार? मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, thank you universe, किंवा मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, धन्यवाद ब्रह्मांड. पुन्हा लिहायचं आहे. समजा तुम्ही हा उपाय करताय विवाहासाठी, माझा खूप चांगल्या ठिकाणी विवाह जुळलेला आहे, धन्यवाद ब्रह्मांड. समजा तुम्ही हा उपाय करताय घरासाठी, माझं स्वप्नातील घर पूर्ण झालेलं आहे, धन्यवाद ब्रह्मांड. गाडीसाठी करताय, माझी स्वतःची हक्काची गाडी मी घेतलेली आहे, thank you universe. पॉझिटिव्हिटीला इच्छा लिहायची आणि त्याच्या पुढे thank you universe, युनिवर्सचे आभार मानायचे. असं एकवीस वेळा लिहायचं. किती? एकवीस वेळा. एक एक शब्द शांतपणे, प्रत्येक शब्द, प्रत्येक वाक्य लिहित असताना मनात पूर्ण थँकफुली राहायचं आहे. म्हणजे तुमची ती इच्छा पूर्णच झालेली आहे, तुम्हाला ते मिळालेलंच आहे, अशा पद्धतीने पूर्ण तुम्हाला पॉझिटिव्ह राहायचं आहे. एकवीस वेळा ते पूर्ण तुम्हाला लिहायचं आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा, तिसऱ्या दिवशी पूर्ण, असं एकवीस दिवस करायचं. सकाळी उठलात ते लिहिलं की त्याच्यानंतर ही वही तुम्ही उशीखाली ठेवू शकता, कपाटात ठेवू शकता, जिथे तुम्हाला हवी तिथे ठेवा. सलग एकवीस दिवस तुम्हाला ही क्रिया करायची आहे आणि पूर्ण एकवीस दिवस एकच चित्र डोळ्यासमोर आणायचे, एकच फील करायचं आहे. मला खरंच नोकरी लागलेली आहे, नोकरीचं ठिकाण चांगलं आहे, पगार चांगला आहे, लोकं चांगले आहेत, सगळं चांगलं आहे. असं एक पूर्ण पॉझिटिव्ह जे चित्र आहे ना ते तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर कंटिन्यू उभं करून ठेवायचं आहे.
एकवीस दिवसानंतर हा उपाय करायची गरजच नाही, कारण या एकवीस दिवसात कितीही कठीण असणारी इच्छा तुमची शंभर टक्के पूर्ण होईल. युनिवर्स, ब्रह्मांड तुम्हाला जे काही हवं आहे ते तुम्हाला मिळवून देईल. बघा, आता एकवीस दिवस झाल्यानंतर ही वही तुम्ही कापूरसोबत जाळू शकता किंवा अगदी घरातल्याच एखाद्या भागामध्ये कुठेही तुम्ही ती रद्दीमध्ये ठेवली तरीही चालेल, कारण एकवीस दिवसानंतर हा उपाय थांबतो. तुमची इच्छा पूर्ण झाली की त्याच्यानंतर थोडे एक चार पाच दिवस जाऊ द्या, पुन्हा एकवीस दिवसानंतर दुसरी वही आणा आणि दुसरी काही इच्छा असेल तर ती सुद्धा पूर्ण करण्यासाठी हीच टेक्निक वापरा. बघा, अत्यंत साधा सोपा उपाय आहे, कुठल्याही प्रकारचा काही खर्च नाही आहे, देवधर्म नाही आहे, मासिक पाळी किंवा सुतक धर्मातले काही म्हणजे कुठल्याही प्रकारचे काही नियम नाही आहेत. फक्त पॉझिटिव्ह असणं महत्त्वाचं आहे. जेवढं पॉझिटिव्ह तुम्ही राहाल, जेवढ्या पॉझिटिव्ह तुम्ही ह्या गोष्टींचा विचार कराल, तेवढं पॉझिटिव्ह तुमच्या तुमच्यासोबत होईल. तर नक्की करा आणि याचा साधा सोपा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.